नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच मी उड्यावरती थंडगार पाणी पिऊन आहे तो निघालो आणि आता जंगलामध्ये पोचलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण फिरणार आहोत जंगलामध्ये, काहीतरी कामासाठी, काहीतरी शोधण्यासाठी आपण जंगलामध्ये चाललेलो आहोत. आणि आजचा हा व्लॉग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण का आपण अशा रानामध्ये जाणार आहोत की जिकडे सहसा आता कोणी जातच नाही, कोणी नाही जात आणि रस्ता असेल की नाही ते सुद्धा माहिती नाही. तर अशा ठिकाणी आपण चाललेलो आहोत. तर आता बघा, आपण जंगलामध्ये पोचलेलोच आहोत. तर हा रानटी आंबा आहे. हो, आंब्यावरती आंबे पण नाहीत. हा बघा, चांगला मोठा आंबा आहे, पण बघा कुठे एक आंबा पण नाही. तर चला मित्रांनो, तर खूपच डेंजर आहे रस्ता आणि हे जंगल. तर इकडे कोणी येत नाही सहसा. बघूया, इथपर्यंत तरी रस्ता आहे, पुढे पण रस्ता दिसतोय. तर पुढे आणखी पुढे गेल्यानंतरला थोडंसं अडचण होईल असं मला वाटतंय. मला बघायचं आहे. हा बघा, अशा जाळी वगैरे आहेत. हे बघा, हे बघा, दिसत आहेत अशा जाळी वगैरे आहेत बघा. या जाळीतून असे डुकरं वगैरे बसलेले असतात. बघा असा हा परिसर. पुढे आल्यानंतरला तर हे बघा, अशा प्रकारे सपाट आहे. हो हो, ठीक आहे, असं असेल तर जाऊ शकू आपण. बघा करवंदांच्या जाळी ना, हे बघा कसे करवंद, हे बघा करवंदांच्या जाळी भरलेल्या आहेत. अजून पिकायला नाही लागलेला, कारण का आता एप्रिल महिना आहे.
तर मित्रांनो, हे बघा, आपल्याकडे अशी करवंद खूप आहेत. करवंदांचं लोणचं वगैरे बनवलं जातं. जर चांगलं त्यावरती प्रोसेस करून जर लोणचं वगैरे किंवा मुरंबा असं काय बनवलं तर खूप त्यातून म्हणजे आपल्याकडे हे तर कच्चा माल तर कितीतरी आहे, पण त्यावरती प्रोसेस करून जर चांगल्या प्रतीचा जर माल तयार केला, म्हणजे लोणचं तयार केलं किंवा जसं की मुरंबा वगैरे किंवा आणखी काही, तर चांगलं प्रॉफिट होऊ शकतं, है ना. तर नक्की केलं पाहिजे. आवाज येतोय. हे शेवे मारलेले आहेत, म्हणजे काही दिवसापूर्वी इकडे कोणतरी येऊन गेलेलं आहे या रस्त्याने. जे करवंदीचे शेवे होते ते मारलेले आहेत. हा इथं डुकराचा डाण आहे. डुकर इथे उतरतो, वरून आला ना इथून उतरतोय, या बाजूने येतोय, इकडून या बाजूने येतोय. रस्ता आहे पायवाट जशी. आणि हा इथून समोरून असा येतोय, तिथून गेलाय पुढे, वरून येत असेल, वरती जाळीमध्येच कुठेतरी राहत असेल. तर या बाजूला कोणी येत नाही जास्त ना, त्यामुळे डुकरं आरामात अशी जाळीखाली बसून लोळत असतील. तर इकडे असू शकेल वरती. तर मित्रांनो, आपण ज्यासाठी आलो आहे, आपल्याला आपण जे शोधतोय तर ते काय अजून आपल्याला सापडलेलं नाही आहे. बघूया कुठे सापडतंय. हा बघा, या आंब्यावरती आंबे खूप आहेत, कोणतरी काढून नेलेले आहेत उसरीसाठी. हा इथनं रस्ता केलेला आहे, कोणतरी गेलं होतं. आंब्यावरती आहेत आंबे. तर मित्रांनो, आता मी ना मध्ये येऊन थांबलो आहे एका दगडावरती. खूप छान वाटतंय, सगळं जंगल आहे पण मस्त वाटतंय. हे बघा, सगळं आजूबाजूला किती झाडे आहे बघा, वेळी वगैरे असं दिसत असेल खुलं खुलं, पण ह्या ज्या वेळी आहेत ना त्यातून रस्ता नाही, जाता येत नाही लगेच लगेच फास्ट. हे बघा, अशा या वेळी सर्व, त्यामुळे जाता येत नाही पटापट. असं वाटतं तुम्हाला की खुलं खुलं, बघा व्हिडिओमध्ये वाटत असेल खुलं खुलं वाटतंय, पण जायचं असेल या जंगलामधून तर जाता येत नाही.
तर मित्रांनो, आता आपण जंगलातून आहे तो बाहेर आलेलो आहोत, थोड्या सपाटावरती आलेलो आहोत. तर इकडे थोडं झाडं कमी आहेत, थोडं सपाटी जागा आहे. तर इकडे या रानामध्ये मी बऱ्याचदा आलेलो आहे, बऱ्याचदा म्हणजे खूपच वेळा. पहिलं मी इकडे रोजच यायचो. तर अगोदरपासून जे व्हिडिओ बघतायत ना, तर त्यांना माहिती आहे की मी इकडे काय यायचो, कधी यायचो. तर नवीन जे असतील त्यांना माहिती नसेल कदाचित. तर चला जाऊया आपण तिकडे आधी. तर हे बघा, इकडे उंदीर काढलेले आहेत, रानटी उंदीर असतात ते, असे दगडातून आदिवासींनी काढलेले आहेत. तर मित्रांनो, फिरण्यासाठी म्हणून मी इकडे एक वर्षांनी जवळजवळ येतोय, कारण का खूप दिवस झाले इकडे मी आलोच नाही. तर जे व्हिडिओ अगोदर बघायचे त्यांना माहिती असेल की मी इकडे कशासाठी यायचो, कधी यायचो. तर जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो की आधीच पहिलेच ते जाऊया. तर हे बघा, हे एक झाड आहे. तर या झाडाखाली तुम्हाला आता बघा काहीतरी अवशेष दिसतील कसले तरी. हे बघा, कागद वगैरे आहेत, दिसत आहेत हे सर्व कागद. तर इथे असायची आमची खोप. तर आता बघा तिची काही राहिलेलं नाही. तर
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही आहोत आमच्या खांबाच्या मलईला खोपीमध्ये. तर आज आम्ही एक नवीन मेनू बनवणार आहोत. इकडे आम्ही येतो, तुम्हाला माहिती असेल, आमचे जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल आम्ही कोण कोण असतो. तर इकडे बघा सोनी आई, इकडे वैराग आई आणि इकडे नऱ्याबाई पण आलेला आहे आज. तर आज आम्ही काय बनवणार आहोत तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघायला लागेल. तर चला आता आम्ही सुरुवात आमची झालेली आहे. तर बघा इकडे विस्तव पेटवते वैरागाई, चुला पेटवून झालेला आहे आणि टोपामध्ये आता पाणी ठेवलेलं आहे. आई काय झालं, लवकर नाही पेटणार आई, बारीक फाटी लावायला लागतील.
हो, आधी यांना पीठ घेऊन दे मग लावू.
तर बघा इकडे सगळीकडे तुम्ही बघा ना, सर्व हिरवं हिरवं गवत.
खाली पेटताय.
बघा आम्ही कुठे आहोत दाखवतोय बघा. ही आमची खूप झोपडी आहे रानातली. आणि इकडं म्हणजे आई आई वगैरे आहेत, ते गुरे घेऊन आलेले आहेत. गुरे कुठे आहेत का आई? गुरं तिकडे आहेत, ते इकडे गुरं आहेत, येतील आता मग दाखवू. तर आम्ही काय बनवणार आहोत ना, तर वैरा काय सांगतील. आई काय बनवणार आहोत?
शेंगा बनवणार आहोत पाण्यातल्या उकड्या.
हा, काय?
उकड्या.
तर उकडीच्या शेंगा म्हणतो त्याला, नेवऱ्या सुद्धा म्हणतात काही ठिकाणी. तर उकडीच्या शेंगा बनवणार आहोत आपण. तर गणपती आता जवळ आलेले आहेत, तर आम्ही म्हटलं आता काय बनवायचं इकडे, आम्ही भजी बनवणार होतो, पण म्हटलं आता चला उकडीच्या शेंगा बनवूया. तर उकडीच्या शेंगा बनवणार आहोत.
इथे पहिली एक खोप होती, इथे मी इथे यायचो आणि या खोपीमध्ये बसून बऱ्याचदा मी माझं ऑनलाईन काम वगैरे करण्यासाठी इथे यायचो. तर इकडे खूप म्हणजे त्यावेळी गुरं पण असायची. ते आमच्या गावातील दुसऱ्या ते बैरागाई आहेत, पुन्हा आमची ती सोनियाई आहे, तर तिची गुरं वगैरे असायची, मग ते इकडे घेऊन यायचे. मग आम्ही इकडे सर्वजण इकडे बसायचो. तर बऱ्याचदा आम्ही इकडे रानामध्ये पार्टीसुद्धा केलेली आहे. तर तुम्ही पाहिले असेल कदाचित ते व्हिडिओ. तर खूप दिवसांनी म्हणजे इथे आलेलो आहे मी. तर आता बघा किती चेंज झालं आहे. इथे खूप होती एक आणि एक मी तिकडे बनवलेली दुसरी, कारण काही लोक गुरांकडे यायचं, ते इकडे लोक बसायचे, मग मला थोडंसं डिस्टर्ब व्हायचं. मग मी थोडीशी दुसरी, मग त्यासाठी मी दुसरी झोपडी बनवली. तर ती होती ती ही बघा इथे, तिचं अवशेष अजून आहेत, कारण का ती लाकडं अजून तशीच पडलेली आहे ते खोपीचं आहे बघा. <laughs> हे लाकडं तशीच आहेत अजून. मला ना असं रानामध्ये फिरायला ना खूप खूप म्हणजे अगदी असं मला दिवसभर कोणी बोललं की मला तुला रानात फिरायचं आहे तर मला खूप आवडेल. आणि माझ्यासोबत यायला असा तो पण आवडीला म्हणजे त्याला पण आवड पाहिजे अशी रानात फिरायची, नाही तर अर्धा तास झाला आणि म्हणायचं चल बस झालं आता चला घरी, तर तसला माणूस नको सोबत, मग मज्जा नाही. किती फिरला तरी मन भरलं नाही पाहिजे. तर हा बघा एक रानटी आंबा आहे, एक आंबा नाही आहे ह्याच्यावरती, पण पूर्णपणे खाली खाली दिसतोय. तर यावर्षी आंबे आहेत ना खूपच कमी आहेत, म्हणजे आता बघितले आपल्याला रानटी आंबे आपल्याला 3-4 भेटले, त्याच्यामध्ये फक्त एकच आंबा आपल्यावर म्हणजे दिसला की त्याच्यावरती आंबे आहेत थोडेसे, नाही तर सर्व आंबे असे होते झाडं की त्यांच्यावरती आंबेच नाही. तर मित्रांनो आपण आता अर्ध्या रस्त्यामध्ये येऊन पुन्हा थांबलो आहे, तर थकलो चालून चालून. तर मित्रांनो खूप मजा आली. तर आज रानात आपल्याला ज्या कामासाठी गेलो ते काम झालं नसलं तरी पण रानामध्ये फिरण्याची मजा आहे ती खूप सारी आलेली आहे. तर जवळजवळ मी 4 तास फिरत होतो रानामध्ये कंटिन्यू. तर आता निघालो आहे मी घरी. आता जवळजवळ 5:30 वाजलेले आहेत, तर आता संध्याकाळ झालेली आहे. तर चला आपण असेच भेटत राहणार आहोत मित्रांनो गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता लवकरच मे महिन्याला सुरुवात होईल, मग सुट्टी पडेल, सगळेजण गावाला येतील आणि मग सगळे गावं आहेत ती कोकणातील अक्षरशः भरून निघतील. तर नक्कीच पुढेसुद्धा गावाकडचे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहायला. चला तर बाय.